कपाळिया नशिबाची रे पाड देवा, तुझ्या हातानेच माझी नजर काढ देवा. हे कपाळिया नशिबाची रे पाड देवा, तुझ्या हातानेच माझी नजर काढ देवा.
माझ्या देवा.
आम्ही कवलापूर येथील माता भगिनी जवळजवळ 400 माता भगिनी आलोय. सुरेशभाऊ खाडे यांच्या आशीर्वादानं आम्हाला देवदर्शन पण चांगलं घडलेलं आहे आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माननीय श्री सुरेशभाऊ खाडे यांच्या वतीनं आज आम्हाला अक्कलकोट, तुळजापूर आणि पंढरपूर ह्याचं दर्शन घडत आहे. आता पुढे दर्शनाला जाणार आहोत आम्ही. त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
चालू करा.
आपल्या तालुक्याचे आमदार सुरेशभाऊ खाडे व जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे प्रथम मी आभार मानते. त्यांच्यामुळे आज आम्हाला तुळजापूर, पंढरपूर आणि अक्कलकोट यांचे देवदर्शन घडले. त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देते आणि त्यांच्या पाठीशी आम्ही कायम खंबीरपणे उभा राहू. त्यांना पुढच्या वाटचालीला माझ्या हार्दिक शुभेच्छा.